हा आहे masala dosa, पण हा नेहमीसारखा नाही आहे, तर हा उपवासाकरता केलेला खास masala dosa आहे. हे करायला वेळ अजिबात लागत नाही, चवीला तर एकदम उत्तम लागतो. बघा किती छान झालेला आहे. बघून असं वाटायचं पण नाही की हा उपवासाचा आहे, वरीच्या तांदुळापासून केलेला आहे. हा आपल्या नेहमीच्या डोशासारखा डोसा दिसतोय. हे बघा, असा कुरकुरीत आवाज येतोय, इतका कुरकुरीत असा हा डोसा होतो. नमस्कार, Shreya's Recipes आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडेलच तेव्हा माझ्या व्हिडिओला लाईक करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा. तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मी इथे घेतलेल्या मापामध्ये 7 ते 8 डोसे होतात. चला तर मग आता उपवासाचा masala dosa करूया. त्याचं साहित्य बघूया. त्याच्याकरता इथे 1 कप वरई घेतलेली आहे. ह्याला वरई, भगर, Sama rice, वरईचे तांदूळ अशी वेगवेगळी नावं आहेत. मी पाव कप साबुदाणा घेतलेला आहे. हे दोन्ही न धुता न भाजता असं घेतलेलं आहे. माझा जार लहान आहे त्यामुळे मी दोनदा हे मिक्सरमधनं वाटून घेते. ह्याची फाईन अशी पावडर तयार करून घ्यायची आपल्याला. ही बघा अगदी छान झालेली आहे, गुळगुळीत झालेली आहे. आता मी उरलेली सुद्धा करून घेते. वरईनी साबुदाणा मिक्सरवर बारीक करून घेतलेला आहे. अगदी गुळगुळीत फाईन अशी त्याची पावडर तयार केलेली आहे. मिक्सरचं जार घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये ही वरीची पीठ किंवा पावडर आहे ती घेते. तुम्ही करतानाच मोठ्या जारमध्ये केलं तरी चालेल, माझ्या जारमध्ये बारीक होत नाही, त्याच्याकरता मी लहान जारमध्ये केलं. इथे अर्धा कप दही घेतलेलं आहे, त्याच्यात अर्धा कप पाणी मिक्स करते. थोडं वगळलंच आहे. आता हे सगळं मिक्सरमधनं फिरवून घेऊया, म्हणजे ते सगळं एकजीव होईल. डोशाचं बॅटर करतोय त्यामुळे ते पातळ पाहिजे. मी हे उरलेलं पाणी मिक्स करते आणि अजून थोडंसं घालते. एकदम घालू नका, लागेल तसं घाला. पुन्हा एकदा फिरवून घेते. छान तयार झालेलं आहे. ते उरलेलंच थोडं पाणी मिक्स केलं आहे, अजून थोडं पाणी मिक्स करते. टोटल 1 कप पाणी मिक्स केलं आहे. जसं आपण नेहमीच्या डोशांकरता पीठ तयार करतो तसं झालेलं आहे, एकदम गुळगुळीत झालेलं आहे. एका बोलमध्ये काढते हे सगळं. मिक्सरच्या जारमध्ये थोडं पाणी मिक्स करून ते स्वच्छ करून घेते, ते ह्याच्यात घालते.
आता 2-3 मिनिटं चांगलं मिक्स करून घेऊया, फेटून घेऊया. तुम्ही मिक्सरमधनं न फिरवता त्या पिठातच दही आणि पाणी मिक्स करून जरी एकत्र केलं तरी चालेल. फक्त अजिबात गुठळी राहता कामा नये, लम्स राहता कामा नयेत. त्याच्याकरता मिक्सरमधनं फिरून घेतलं की अगदी प्लेन होतं. हे बघा, हे छान 2 मिनटं फेटून घेतलेलं आहे, 2-3 मिनटं. ह्याची कन्सिस्टन्सी बघा, हे बघा, हे एवढं पातळ पाहिजे. ह्याच्यात जो साबुदाणा वरई घातली ती थोडी फुगते आणि हे घट्ट होतं. masala dosa करतोय त्यामुळे तुम्हाला मी चटणीने भाजी करून दाखवते. पण जर तुम्हाला चटणी नको असेल तर तुम्ही ह्याच्यामध्येच वाटताना मिरची जिरं जरी घातलं तरी चालेल. तुम्ही आता लगेच डोसे करू शकता. पण ह्याच्यात आपण वरईनी साबुदाणा जो घातला आहे तो कच्चा घातलेला आहे, त्यामुळे ते डोसे कडक होतात. त्याच्याकरता थोड्या वेळ फर्मेंट करायला हे ठेवून द्यायचं. मिनिमम 2 तास, जास्तीत जास्त 4 तास ठेवलं तरी चालेल. आता 2-3 तासांनी बघूया. masala dosa करतोय त्याच्याकरता आता भाजी करूया, मसाला करूया. इथे बटाटे उकडून घेतलेले आहेत, ते आता सोलून घेते मी. तुम्ही हे बारीक चिरून घ्या किंवा मॅश करून घेतलेत, कुस्करून घेतले तरी चालतील. बारीक फोडी करून घेतलेले आहेत. 2 मिरच्या त्याचे पण बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. एक कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे तूप घेते. उपवासाला करतोय भाजी त्यामुळे तुपावर करा. तुम्ही तेल खात असाल तेलावर केली तरी चालेल. एक लहान चमचा जिरं घालते, हिरव्या मिरच्या घालते, अर्धा चमचा किसलेलं आलं घालते. हे बटाट्याच्या फोडी घालू ज्या बारीक चिरून घेतल्यात त्या. चवीचं मीठ घालूया, अगदी थोडीशी साखर ऑप्शनल आहे. आता हे सगळे चांगलं परतून घेऊया. साखर मीठ सगळीकडे व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. तुम्ही थोडं लाल तिखट जर याच्यात घातलं तरी चालेल. थोडं खोबरं घालते आणि थोडी कोथिंबीर घालते. तुम्ही ह्यातले जे प्रकार उपवासाला खाता ते घाला, जे खात नाही ते स्किप केले तरी चालतील. हे बघा, अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करते. आता चटणी करूया. त्याच्याकरता कोथिंबीर घेतलेली आहे. तुम्ही कोथिंबीर खात नसाल तर तुम्ही खोबऱ्याची चटणी करा. 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडंसं आलं, एक लहान चमचा जिरं, थोडंसं काळं मीठ घालते, साधं मीठ घालते, एक बर्फाचा क्यूब घालते, अर्धा चमचा आमचूर पावडर घालते, थोडीशी साखर घालते, ही पिठी साखर आहे ती घालते, साधी घातली तरी चालेल, अगदी थोडी घातली. 2 चमचे दही घालते. आता चटणी वाटून घेऊया. तुम्ही अशी चटणी करू शकता किंवा जर तुम्हाला कोथिंबीर नको असेल तर खोबरं घालून ही चटणी करू शकता किंवा एखाद 2 चमचे दाण्याचं कूट किंवा भाजलेले शेंगदाणे घालून सुद्धा ही चटणी करू शकता. शेंगदाण्याचं कूट घालते 2 चमचे. चटणी थोडीशी तिखट झाली त्याच्याकरता मी घातलाय, तुम्ही नाही घातलं तरी चालेल. नुसती जरी अशी ही हिरवी चटणी केली तरी सुद्धा ती छान लागते. चटणी तयार झालेली आहे. आपली भाजीनी चटणी तयार झालेली आहे. आता डोसे करूया.
हे पीठ भिजून सुद्धा 2 तास होऊन गेलेले आहेत. हे बघा किती छान घट्ट झालेलं आहे. तुम्हाला मगाशी म्हटलं मी की थोडं सैल असू दे, नंतर ते थोडं घट्ट होतं. ह्यातली वरई साबुदाणा जरा फुगतो. आता ह्याची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आलेली आहे. पण जर तुम्हाला हे पातळ असं जर वाटत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये थोडंसं वरईच्या तांदूळाचं पीठ मिक्स केलं तरी चालेल. थोडंसं मीठ मिक्स करते आणि अगदी थोडीशी साखर, पाव चमचा साखर घातली तरी चालेल. मी इथे पिठी साखर घालते, तुम्ही साधी साखर घातली तरी चालेल. साखरेमुळे डोशाला कलर खूप छान येतो. हे आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता डोसे करूया. तवा चांगला तापलेला आहे, त्याच्यात थोडं पाणी मारते. आता हे पुसून घेऊया. याच्यामुळे काय होतं, टेम्परेचर तव्याचं कमी होतं आणि डोसा करपत नाही. गॅसची फ्लेम लो केलेली आहे. दरवेळी डोसा घालताना पीठ हलवून घ्यायचं. आता डोसा घालूया. हो, किती छान पसरला गेलाय. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करते. तुम्ही हे बॅटर जेवढं पातळ कराल तेवढा हा डोसा कुरकुरीत होतो. थोडं तूप घालूया. तूप हे ऑप्शनल आहे. हा बघा असा इझी निघतोय, काही आपल्याला करायला लागत नाही. तुम्हाला कलर दाखवते. कलर बघा किती सुंदर आलाय. तुम्हाला याची जर आंबट चव हवी असेल तर तुम्ही आंबट दही घाला त्याच्यात, आणि आंबट चव येते. हा आपला डोसा तयार आहे. दरवेळी तवा पुसून घ्यायचा. इझी असा पसरला जातो. हे बघा डोसा आपला तयार झालेला आहे. हा बघा कलर बघा. आता ह्याच्यामध्ये भाजी भरूया, आपला masala dosa तयार होईल. मधोमध भाजी भरायची. हा बघा डोसा तयार आहे. तर असा हा आपला उपवासाचा masala dosa भाजी आणि चटणी तयार आहे. तुम्ही असा सर्व करू शकता किंवा डोशाच्या आत भाजी घालून दिली तरी सुद्धा चालेल. masala dosa नेहमी डोशाच्या आत भाजी घालूनच सर्व करतात.